रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जर एखाद्या व्यक्तीला कोणाची नजर लागली तर तो व्यक्ती सतत आजारी पडतो किंवा त्याचा घरातल्यांशी सतत वाद होत असतो. बहुतेकदा त्याच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात आणि कोणतंच काम ठीक होत नाही. अशा वेळी नजर काढण्यासाठी कोणते उपाय करावे हे आज आपण जाणून घेऊया. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागतात. घरात सातत्यानं भांडणं होणं, अचानक घरातील सदस्य आजारी पडणं, लहान मुलं सतत किरकिर करणं, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजाऱ्यांचं विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळ वाढणं, झोप उडणं, ठरवलेल्या कामात सतत अडथळा येणे, अशा प्रकारची लक्षणे दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडतंय? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांच्या मागे कारण असतं ते म्हणजे नजरदोष. नजरदोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजरदोषांची लक्षणं तर जाणून घेतली, पण नजर नेमकी लागते कशी आणि नजरदोष दूर कसा करावा, नजर कशी काढावी याचे उपाय जाणून घेऊया. नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं? प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, जे विज्ञानही मान्य करतं. या ऑरावर दुसऱ्यांच्या विचारांचा, सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा, सहवासाचा परिणाम झाला तर आपला ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजे दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावर होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असते तेवढं त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं, पांढरं होतं. हेच जर एखादी व्यक्ती सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचा अदृश्य तेज बनत जातं. सतत वाईट विचार करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. नजर कधी लागते? असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसांची नजर आपल्या चांगल्या गोष्टींवर पडते आणि आपण त्याला नजर लागली किंवा दृष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखादा व्यक्ती चांगलं यश मिळवतो, नाव कमवतो, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मस्तर करणारे लोकसुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मस्तर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात.
चला तर मग पाहूया नजर कशी काढावी. नजर दोष दूर करण्याचे उपाय. संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने ओवाळावं आणि नंतर ते बादलीतील पाण्यात टाकावं. नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात किंवा कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्यांचं नजर रक्षा कवच वापरावं. तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चैनीमध्ये निळ्या रंगाचं डोळ्याचं नजर कवच घालू शकता. हे बाजारात सहजपणे उपलब्ध असतं. काही ठिकाणी भाकरी त्यावर लाल तिखट तेल घालून नजर काढतात. नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू मिरची किंवा बिबवा देखील लटकवला जातो. नजर दोष दूर करण्यासाठी हे घरगुती उपाय आपण घरच्या घरी करू शकतो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.